श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवर आपले स्वागत आहे. श्रोते हो, आम्ही आपल्याला सध्या श्रीकांत सिनकर यांच्या विविध पोलीस तपास कथा, रहस्यकथा या सादर करत आहे. या मालिकेत आम्ही आपल्याला आज श्रीकांत सिनकर यांची उपभोग ही कथा सादर करत आहे. या कथेचा भाग पहिला. रात्रीचे साडे अकरा वाजले होते. पुणा पॅसेंजर सुटायला अजून पाऊण तास अवकाश होता. मी फर्स्ट क्लासच्या दारात उभा राहून बोरीबंदरच्या प्लॅटफॉर्मवरील गडबड गोंधळ पाहत होतो. प्रवाशांची धावपळ उडाली होती. फेरीवाल्यांची आरडाओरडा चालू होती. लहान मुले विनाकारण रडत होती. कोणीतरी आपले कुटुंब सांभाळून कोणत्या डब्यात बसण्यायोग्य जागा आहे हे पाहत पुढे पुढे चालला होता. त्याच्या मागून त्यांनी ठरवलेला हमाल चरफडत चालला होता. मध्येच स्थानक क्रमांक आठवर उभी असलेली गाडी मुंबई पुणे पॅसेंजर आहे असे मराठी, हिंदी, इंग्रजीतून माईकवर सांगण्यात आले. मी दार सोडले. माझ्या केबिनमध्ये आलो. ऐसपैस केबिन होती माझी. बारा माणसांच्या बसण्याची सोय होती त्या केबिनमध्ये. माझ्या सुदैवानं माझ्या केबिनमध्ये माझ्या व्यतिरिक्त कोणीही प्रवासी नव्हते. त्यामुळे मी खुशीत होतो. रुबाबदार कोच बेंच, चार पंखे, निळसर डीम लाईट, आकर्षक बर्थ, डब्यात बसवलेला फोल्डिंग बेसिनशिवाय केबिनला दारही होते. माझ्या मनासारखं झालं होतं सारं. आता मी एकटा होतो, अगदी एकटा. सकाळी सात वाजता पुणे येणार तोपर्यंत केबिनचा मालक मी होतो. मी ठरवलं की गाडी सुटली की दरवाजा लावायचा आणि शांतपणे माझ्या नव्या कादंबरीचा प्लॉट रचायचा. खूप विचार करायचा त्या प्लॉटवर आणि पंधरा दिवसात कादंबरी लिहून तयार करायची. इतक्यात गार्डने शिटी वाजवली. मी उठलो. अंगावरचा पॅन्ट शर्ट उतरवून नाईट ड्रेस चढवला. कपडे सुटकेसमध्ये टाकले आणि सिगरेट पेटवली. उठून मी दरवाजा लावणार इतक्यात एक तरुणी दरवाजात उभी राहिली. मला उगाचच कसेसे झाले. मी पटकन बाजूला झालो. ती तरुणी मंद हसली आणि तिने आत प्रवेश केला. मी काही एक न बोलता जागेवर जाऊन बसलो. त्या तरुणीनं आपली सुटकेस कॅरियरवर टाकली आणि माझ्या समोरच्या सोफावरती बसली. मी फिल्मफेअर उचलले आणि तिच्याकडे नकळत पेपरा अडवून बघू लागलो. तिच्या वयाचा नक्की अंदाज जरी लागत नव्हता तरी ती वीस बावीस वर्षाची असावी असा मी तर्क केला. तिची वेशभूषा इतकी आकर्षक होती की कुठलाही तरुण तिच्याकडे पाहतच राहिला असता. मीही अपवाद नव्हतो. मी सारखा सारखा चोरून तिच्याकडे बघत होतो. कोण असेल ही? पुण्यापर्यंत जाणार असेल का? का मध्येच कुठे उतरणार आहे? रात्रीची एकटीच का प्रवासाला निघाली आहे? ही आपल्या बरोबर स्वतःहून बोलेल का? का आपण हिच्याशी बोलावे? असे अनेक प्रश्न माझ्या मनात घर करून बसले होते. इतक्यात तिची माझी नजरानजर झाली. त्याबरोबर ती हसली. कुठे निघालात आपण? तिनं मला विचारलं. पुण्याला, मी म्हणालो.
मी पण पुण्यालाच चालले आहे. असं? केव्हा पोचते ही गाडी पुण्याला? तिनं विचारलं. सहा साडेसहाच्या सुमारास, ती म्हणाली. कंटाळा येणार बाई या गाडीचा. का? पॅसेंजर आहे ना? हां हो, म्हणजे दादर ते ठाणा आणि ठाणा ते कल्याण फास्ट आहे आणि कल्याणच्या पुढे मात्र सर्व स्टेशनवर गाडी थांबेल, मी म्हणालो. दादर स्टेशन आले होते. दादरहून गाडी सुटेपर्यंत ती गप्प होती. गाडी हलली. काय नाव आपले? तिने विचारलं. हिला खरे नाव सांगावे की सांगू नये या संभ्रमात मी सापडलो होतो, पण हिला खरं नाव सांगू नको असं माझं मन मला उगीचच सांगत होतं. दीपक देसाई, मी मुद्दाम खोटं नाव सांगितलं. छान नाव आहे, ती म्हणाली. आपलं नाव काय? मी विचारलं. हेलन, ती पटकन बोलून गेली आणि दचकली. काय? मी आश्चर्य वाटून विचारलं. छाया माझं नाव, ती शांतपणे म्हणाली आणि बाहेर पाहू लागली. मी ताडलं की छाया साब खोटं बोलत आहे. हेलन आणि छाया या दोन नावात काहीतरी अद्भुत गूढ आहे असं मला वाटू लागलं. मी लेखक असल्यामुळे ते गूढ जाणून घ्यायची माझी इच्छा प्रबळ झाली. छाया, वाह, सुंदर नाव आहे. हम्म. पुन्हा शांतता निर्माण झाली आणि मी बैचैन झालो. हे जर असंच चालणार असेल तर बोलण्यात काही अर्थ नव्हता. दोन चार प्रश्नोत्तरं झाल्यावर पुन्हा शांतता निर्माण करायची यात अर्थ नव्हता. त्यापेक्षा झोप काढणे हा सुंदर मार्ग होता. पण माझं मन मला स्वस्थ बसू देईना. छायाला बोलायला लावलं पाहिजे, ते हेलन छाया गूढ शोधलं पाहिजे असा मी निर्धार केला. दीपक बाबू, आपण सर्व्हिसला कुठे असता? मी लेखक आहे छाया, मी म्हणालो. अय्या हो? तिनं आश्चर्याने विचारलं. हो. छाया, तू कुठे कॉलेजला जातेस वाटतं? मी विचारलं. नाही. छाया गोंधळात पडली. पुन्हा शांतता. सहज मी विचार केला. बोलता बोलता मी तिला एकेरी नावाने हाक मारली होती आणि तिनं माझ्या नावापुढे बाबू ही पदवी लावली होती. मला आश्चर्य वाटू लागलं. छायाबद्दल मला एक संशय येऊ लागला. छाया, तुला एक विचारलं तर राग येणार नाही ना? मी विचारलं. विचारा ना, छाया म्हणाली. छाया, रागवू नकोस, पण मगाशी तू जे म्हणालीस की माझं नाव हेलन आहे आणि पटकन दचकलीस आणि नंतर छाया हे नाव सांगितलंस, याचा अर्थ काय? मी विचारलं. खूप वेळ छाया गप्प होते. दीपक बाबू, माझं नाव छायाच आहे, निराशेनं छाया म्हणाली आणि ती एकदम कावरी बावरी झाली. माझ्यापासून काहीतरी ती लपवून ठेवते याचा मला अंदाज आला. माझं कुतूहल वाढलं. मग छाया, तू मला प्रथम हेलन का नाव सांगितलंस? हेलन हे तर कॅथलिक नाव आहे, मी म्हणालो. दीपक बाबू, छाया पुढे काही बोलेना. तिच्या डोळ्यात अश्रू जमा झाले. अश्रूंचा लोंढा कधी बाहेर पडेल ते सांगता येणं कठीण होतं. मला वाईट वाटलं, पण जितके वाईट वाटलं तेवढाच आनंदही झाला. कदाचित तिचे अश्रू मला काही गूढ सांगेल असं मला वाटू लागलं. मला वाटतं छाया, तू काहीतरी लपवतेस माझ्यापासून. होय, खरं आहे तुमचं म्हणणं. का? काय फायदा होणार आहे तुमचा माझी कर्मकहाणी ऐकून?
फायदा तर काही होणार नाही. माझ्या दृष्टीने अत्यंत गौण प्रश्न आहे हा. पण हेही सत्य आहे की मला जरी फायदा होत नसला तरी त्या फायद्याचा वाटेकरी मी होणार नाही. असं कसं म्हणता? माझी कहाणी ऐकून तुम्हाला उलट चांगले कथानक मिळेल. त्यावर तुम्ही कथा कादंबरी लिहू शकाल, छाया म्हणाली. मी तुला आश्वासन देतो, मी तुझ्या कहाणीवर काही एक लिहिणार नाही. मग तर झालं. आणि हे बघ, मी तर या मताचा आहे की आपलं दुःख मनात दाबून न ठेवता कुणाजवळ तरी आपलं मन हलकं करावं, तरच मनाला शांती मिळते. कुंथून कुंथून जीवन जगण्यात काय अर्थ आहे छाया? मी म्हणालो. माझ्या जीवनात जर असेच भयंकर निर्जीव जीणं आलं असेल तर त्याला मी काय करणार? फार प्रयत्न केला मी माझं जीवन बदलण्याचा, पण काही उपयोग झाला नाही. मार्ग सापडला होता, मार्गात अडथळे अनेक होते, अनेक रूपाने होते, छाया म्हणाली. वाह, चांगलं बोलतेस की तू. किती शिकलेस तू? इंटर पास आहे मी. काय? इंटर पास झाल्यानंतर कॉलेज सोडलं मी. नव्हे, मला सोडावं लागलं. दीपक बाबू, तुम्ही किती शिकलात? एम ए वगैरे? छायानं मध्येच विचारलं. फक्त आठवी पास आहे मी. आश्चर्य वाटून घेऊ नकोस, पुढे सांग, मी म्हणालो. पण पण मला खरं नाही वाटत. नाहीच वाटणार, पुढे सांग. तर तुम्हाला माझी कहाणी ऐकायची आहे तर? छाया. हो. विश्वास ठेवाल? माझा तिटकारा तर येणार नाही ना? मुळीच नाही, सांग ना. मी अधीर झालो होतो. ऐका तर, आजपर्यंत माझं मन कोणाजवळ मोकळं केलं नव्हतं, आज सारं सांगते मी तुम्हाला. विश्वास ठेवा अगर ठेवू नका, पण मी सांगितलेलं वाक्यन वाक्य खरं असेल हे लक्षात ठेवा. मला वाटतं अवांतर गप्पा नकोत, नाही का? हो, तेही खरंच आहे. दीपक बाबू, मी एक वेश्या आहे, छाया म्हणाली आणि मी भलताच दचकलो. छाया वेश्या असेल ही कल्पनाच मी केली नव्हती. फार तर प्रेमासंबंधाने गुलाबी असं काही ऐकायला मिळेल अशी अपेक्षा होती. आश्चर्य वाटले ना? छायाने विचारलं. नाही, मी उगाचच म्हणालो. तुम्हाला तिटकारा वाटला ना माझा? नाही नाही, मुळीच नाही. बरं सांग छाया, तू अशी का झालीस? थांबा सांगते, असं बोलून छाया उठली. तिनं कॅरियरवरून स्वतःची सुटकेस खाली ओढली. त्या सुटकेसमधून पांढरे स्वच्छ साधं सुती पातळ आणि तांबडा ब्लाऊज बाहेर काढला. जरा थांबा, मी पटकन साडी बदलते आणि पुढे काही बोलण्यापूर्वी छायानं अंगावरनं नायलॉनचं झिरझिरीत पातळ पटकन सोडलं. ही कल्पना मला प्रथम असती तर मी बाहेरच गेलो असतो. माझ्यासमोर छाया फक्त परकर ब्लाऊजमध्ये होती. मी तिच्याकडे पाहण्याचं टाळत होतो, पण माझी नजर मात्र तिच्याकडे वळत होती. छायानं स्वतःच्या ब्लाऊजच्या बटनाला हात लावला. मी पुरता भेदरलो. आपण संयमशील आहोत तेच ठीक आहे असं मनात बोलून मी पटकन केबिन बाहेर आलो. पॅसेजमध्ये येताच मी केबिनचा दरवाजा लावून घेतला. इतक्यात बाजूच्या केबिनमधून टी सी बाहेर आला. तो माझ्याजवळ आला. Excuse me sir, please show me your ticket, T C म्हणाला. Oh sure, just wait a minute, मी म्हणालो.
व्हाय? मी केबिनमध्ये बोट दाखवले आणि पटकन केबिनचा दरवाजा ढकलत आत पाहिला आणि तो शर्मिंदा झाला. Oh, I am sorry, very sorry, please don't take bad sir, असं बोलून तो पुढच्या केबिनमध्ये शिरला. त्याला वाटलं की मी आणि छाया. दीपक बाबू, आतून छाया हाक मारली. आलो, मी म्हणालो आणि आत शिरलो. मी केबिनमध्ये प्रवेश केला. छायाचे कपडे बदलून झाले होते. छायाची पाठ माझ्या बाजूला होती. समोरच्या आरशात पाहत छाया आपलं पातळ नीट करत होती. तोपर्यंत कल्याण स्टेशन आलं होतं. मी पुढे मिळेल न मिळेल या संभ्रमात सापडून चहा मागवला. चहावाल्याकडूनच दोन सिगरेटची पाकिटं मागवली. गाडी हलली. छाया, सांग आता, कुठेही न अडखळता मला तुझी कहाणी सांग. मी सिगरेट पेटवत म्हणालो. दीपक बाबू, मी माझ्या आई वडिलांसमवेत शिवाजी पार्कला राहत होते. मला एक धाकटा भाऊ आणि धाकटी बहीण आहे. माझे वडील एका मोठ्या कंपनीत वरच्या जागेत काम करत होते. फार चांगली होती आमची सांपत्तिक स्थिती. भाऊ बहीण शाळेत जात होती, मी कॉलेजला होते. आमच्या कुटुंबाचा रूळ ठरला होता. आमच्या कुटुंबाची गाडी कुठेही न अडखळता चालली होती. लाल दिव्याचा कुठेही अडथळा नव्हता. आम्ही अगदी सुखात होतो. मी रोज कॉलेजला जायची, अभ्यासातही हुशार होते. माझ्या बऱ्याच मैत्रिणींना माझा हेवा वाटत असे, पण मी त्यांना दाद देत नव्हते. मी आणि माझ्या मैत्रिणी सिनेमाला जात होतो, फिरायला जात होतो, मैत्रिणीच्या लग्नाला जात होतो, पार्टीला जात होतो. खूप आनंदात होते मी. दीपक बाबू, तुम्ही कॉलेजात गेलात कधी? छायानं मध्येच मला विचारलं. छाया, मी तुला सांगितलं ना मगाशीच, मी फक्त आठवी पास आहे ते. कसा जाऊ मी कॉलेजात? म्हणजे तुम्हाला कॉलेजच्या जीवनाचा अनुभव नाही तर? नाही. खरंच कॉलेज हे एक आकर्षण असतं, फार मोठं आकर्षण, जबरदस्त आकर्षण. कॉलेजमध्ये येणारे बहुतेक तरुण तरुणी अभ्यासाचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवत नाही, तर ठेवतात तो प्रेमाचा दृष्टिकोन, बोथट दृष्टिकोन. दीपक बाबू, खूप विद्यार्थी अपवाद असतील ना, मी सर्वांना आरोप करत नाही, पण कॉलेजात प्रेमापायी इतके विद्यार्थी पागल झालेले असतात, इतके वेड लागलेले असतात की विचारू नका. हम्म प्रेम म्हणजे काय? प्रेमाचा अर्थ तरी कोणाला समजतो की काय? काय आहे प्रेम म्हणजे? प्रेमाची घृणा वाटू लागली आहे मला, प्रचंड घृणा. छाया बोलत होती. मला समजत नाही छाया, तू प्रेमाला एवढा दोष का देतेस? मी मध्येच विचारलं. तुम्ही कधी केले आहे का कोणावर प्रेम? छायानं मला विचारलं. नाही बुवा, अजून तरी तसा काही प्रसंग आला नाही. नाही आला ना, मग बरं आहे. आणि असा प्रसंग आला तरी कोणावर प्रेम करू नका. अगं पण प्रेमासारखं पवित्र असं काही नाही. तुम्हाला कोणी सांगितलं की प्रेम पवित्र आहे म्हणून? छाया उसळून सांगू लागली. म्हणे प्रेम पवित्र आहे. असेल कदाचित. प्रेम करणारे तरुण काय पवित्र असतात?
आज ही तर उद्या ती असा व्यवहार हे तरुण नित्य करत असतात. सिनेमा थिएटरमध्ये काळोखात रोमांस करायचा हे काय पवित्र प्रेम समजायचे? एकीचा कंटाळा आला की दुसरी गाठायची, की मग तिसरी गाठायची, हा व्यवहार जे तरुण करत असतात त्यांचं प्रेम पवित्र असतं असं तुम्हाला वाटतं का? छायानं विचारलं. हे पहा छाया, हे अशा प्रकारचं प्रेम पवित्र आहे या विधानाला मी चिकटणार नाही. तो एक विपर्यासाचा भाग होईल. परंतु तू निव्वळ तरुणांनाच का दोष देते? मला वाटतं या तरुणी सहभागी असतातच ना? असतात, मला हे मान्य आहे. पण तरुणींवर अशी काही एक विशिष्ट जादू केली असते की कित्येक तरुणी तरुणांना आपलं सर्वस्व अर्पण करतात. मान्य आहे मला हे विधान. याचाच अर्थ तरुणी पण समगुन्हेगार म्हणता येतील, मी म्हणालो. मुळीच नाही. दोष आहे तो तरुणांचा. एखाद्या तरुणीला वाटेल त्या भूलथापा देऊन नाही नाही ते आमिष दाखवून फसवायचे हाच गुन्हा आहे. मग तरुण मुली फसतात कशा? त्यांना काय अक्कल नसते का? तरुणी सहज फसतात म्हणून तरुण त्यांना फसवीत असतात ना? मी विचारले. दीपक बाबू, पण जाऊ दे. छाया गोंधळली. मला देण्यासाठी तिच्याकडे काही उत्तर नव्हतं. छाया, पण तुझी कहाणी मात्र अर्धवट राहिली. प्रेमात दोष कोणाचा आहे आपण नंतर पाहू. पुढे काय झाले छाया? छाया क्षणभर गप्प राहिली. मी दुसरी सिगरेट पेटवली. दीपक बाबू, मी एकेकाळी विलासवर प्रेम करत होते. निस्सीम आणि निर्मळ प्रेम करत होते मी विलासवर. कोण हा विलास? विलास बर्वे, आमच्या कॉलेजात होता तो. माझ्याच क्लासमध्ये होता तो. आम्ही फिरलो, सिनेमाला गेलो, एकत्र आलो. मी विलासच्या गोडगोड भूलथापांना भुलले. विलासवर मी पूर्ण विश्वास टाकला होता. विलास मला मोठा आधारस्तंभ वाटत होता. विलास माझा संसार सुखी करेल याची माझी खात्री होती. विलासच्या सहवासात मी इतकी गुंगून जात होते की त्याला मी कसल्याच प्रकारचा विरोध करत नव्हते. कधीकधी विलास उंची दारू पिऊन यायचा, माझं चुंबन घ्यायचा, केव्हा केव्हा मला मारायचा पण. पण विलास नशेत आहे हे पाहून मी गप्प राहत होते. पुढे मुंबईत फ्लूची साथ आली आणि बारीक आजारातून माझ्या वडिलांना घेरले. वडिलांनी प्रथम क्षुल्लक ताप म्हणून त्याकडे दुर्लक्ष केले, परंतु तो आजार वाढला आणि त्यातच त्यांचा अंत झाला. हम्म, वाईट झालं मग. हम्म, जाऊ दे. हां, तर त्यानंतर थोड्या दिवसांनी मी विलासला भेटले. मी त्याला सांगितलं, माझ्यावर आता जबाबदारी पडली आहे, मी नोकरी शोधते कुठेतरी. तू पण पहा तुझ्याकरता. आपल्याला आता लग्न केलं पाहिजे. त्यावर विलास मला म्हणतो, काय एवढी काय घाई आहे लग्नाची? मी म्हणाले, विलास बघ, मला आता जास्त दिवस वावरता येणार नाही. आपल्याला लवकरात लवकर लग्न केलं पाहिजे. मी लवकरच आई होणार आहे तुझ्या मुलाची. यावर विलास नुसता हसला. पुढे नंतर काय झालं कोणास ठाऊक. विलास अचानक नाहीसा झाला मुंबईतून. मी त्याला शोधायचा खूप प्रयत्न केला, पण त्याचा काही पत्ता मिळाला नाही. दीपक बाबू, निसर्गानं शेवटी दगा दिलाच. मी माता झाले, कुमारी माता झाले हो. मला दिवस आठवतो तो. शिवाजी पार्क बसस्टॉपवर उभी होते. अचानक मला चक्कर आली आणि आलं आलं माझ्या लक्षात आलं. थोडा भाग गळून पुढची हकीकत सांग मला.
पुढं काय सांगायचंय? माझं पाप जगजाहीर झालं. काही काळानं तेही जगातून नाहीसं झालं. मला नोकरी तर कुठे मिळेना, समाजात मला स्थान कुठंच नव्हतं. आणि ते खरंच आहे म्हणा. कोण मला उभं करणार? कोण मला काम देणार? कोण माझ्याकरता स्वतःचे नाव बदनाम करून घेणार? आणि का? दीपक बाबू, अशा विचित्र मनस्थितीत मी सापडले होते. घरात बेसुमार उपासमार चालू होती. अशा परिस्थितीत मी काय करू शकत होते? एकीकडे काम मागायला गेले, त्या गृहस्थास माझी सर्व कर्मकहाणी सांगितली. त्याने मला काम देण्याचे कबूल केले. मी त्या गृहस्थाच्या घरी घरकामास गेले. तेथे पहिल्याच दिवशी त्यानं माझ्यावर बलात्कार केला. दीपक बाबू, सांगा, मग माझ्या जीवनात काय अर्थ राहिला? पुढे तर माझ्या जीवनाला वेगळीच कलाटणी मिळाली. मला तोच मार्ग स्वीकारावा लागला. त्याशिवाय मला इलाजच नव्हता. तो स्वीकारण्यापूर्वी मी माझ्या भाऊ बहिणीला दूर बोर्डिंगमध्ये पाठवले. घरात फक्त आईच होती. आईला खोटंच सांगितलं की मी एका कंपनीत काम करते. सकाळी आठ वाजता मी घराबाहेर पडत होते. रात्री सात आठला पुन्हा घरी जात होते. माझ्या धंद्याचा पहिला दिवस आठवतो मला. मी चर्चगेट स्टेशनच्या दरवाजात उभे होते. खूप लोकांच्या नजरा माझ्यावर खिळल्या होत्या. मी आपल्या योग्य कोण आहे ते बघत होते. मला योग्य असा एक तरुण दिसला. तो माझ्याकडे बघून हसला. मीही हसले. तो एका कोपऱ्यात उभा राहिला आणि मला बोलवलं. मी पटकन रस्त्यावर येऊन चालू लागले. तो माझ्या मागून येत होता. मी हायकोर्टाजवळ येऊन थांबले. तो माझ्याजवळ आला. काय ग, कशाला बोलवलंस? त्यानं विचारलं. मी कुठं बोलवलंय? मी विचारलं. तो खूप वेळ उभा होता. मग काय विचार आहे? कसला? येणार? तो म्हणाला. हम्म, चल. असं बोलून त्याने टॅक्सी थांबवली. आम्ही जुहूला आलो. तिथं त्यांनी खोली घेतली. दोन चार तास माझ्या शरीराचं खेळणं केलं आणि जाताना मला दहा रुपये दिले. पुढे तो भेटू लागला. मी रोज त्याला माझं शरीर देऊ लागले. एकदा सबंध रात्र त्यांनी मला ठेवलं होतं. त्यांनी त्याच्या मित्राचा ब्लॉक घेतला होता. बरोबर दोन चार मित्रही आणले होते त्यांनी. सकाळी जाताना त्यानं मला शंभर रुपयाची नोट दिली. दीपक बाबू, आश्चर्य वाटेल तुम्हाला, पण आज माझा मरीन ड्राईव्हवर बंगला आहे. दोन दाया आणि दोन नोकर आहेत माझ्या घरात. काय बोलतेस छाया तू? मी आश्चर्याने विचारलं. गिराईक गटवण्याची एक विशिष्ट पद्धत असते. माणूस ओळखण्याची एक कला असावी लागते. म्हणजे? म्हणजे माणूस कोण आणि साधा वेशातील पोलीस कोण हे पण ओळखता आलं पाहिजे, छाया म्हणाली. असं. पण हल्ली मला स्वतः गिराईक शोधावे लागत नाहीत. दोन दलाल आहेत माझ्याकडे, तेच गिराईक आणतात. त्यांना कमिशन दिलं की झालं. सारं लक्षात आलं माझ्या. पण छाया, तू मगाशी हेलन या नावाचा उच्चार केला, त्याचं काय अर्थ आहे? तुझं नाव तर छाया आहे ना? हो, माझं खरं नाव छायाच आहे, पण धंद्याकरता मला टोपण नाव जोडावं लागतं. हेलन, रिटा, शीला अशा नावं तरुणांना आवडत असतात, छाया म्हणाली. म्हणून तू हेलन नाव लावलंस होय स्वतःला? मी विचारलं.
हो, छाया म्हणाली आणि ती खूप वेळ गप्प बसली. गाडी मंद वेगानं अंधार कापत पुण्याच्या रोखाने चालली होती. बाहेर जिकडे तिकडे अंधारच अंधार दिसत होता. गर्द झाडी दिसत होती. मध्ये कोणतं स्टेशन गेलं आणि कोणतं स्टेशन येणार आहे हे समजायला मार्ग नव्हता. आम्ही गप्पच होतो. मी बाहेर बघितलं, स्टेशन दिसलं म्हणून मी खिडकीतून बाहेर डोकावलं तर तो लोणावळा स्टेशन आलं होतं. मी सर्दच झालो. बोलता बोलता लोणावळ्याला आम्ही कधी पोचलो, कर्जत केव्हा मागे गेलं, खंडाळा मागे गेलं, घाट बोगदा कशाचाच पत्ता लागला नव्हता. मला झोप येत होती, जांभया येऊ लागल्या. दादर ते खंडाळा आम्ही बोलत होतो, त्यामुळे झोप नव्हती, पण आता शांत होतं सारं. डोळ्यावर तर झोप होती माझ्या. झोपावे कसे? छायासमोर झोपायला मला का कोणास ठाऊक, पण भयंकर लाज वाटू लागली. मी छायाकडे बघितलं. ती माझ्याकडे एकटक नजरेने बघत होती. माझी तिची नजर नजर होताच ती मंद हसली. काहीतरी बोलणे आवश्यक होते, जरुरीचे होते. काय बोलावे आणि ऐकावे काय? बोलण्यासारखे आणि ऐकण्यासारखे जे होते ते संपले होते. अजून वेळ काढायचा होता. मनात विचार आला की छायाबरोबर पत्ते खेळत बसावे पुणे येईपर्यंत, पण तो विचार बदलला. कोणता विषय काढावा याचा मी विचार करू लागलो. छायाची एक बाजू तर मला समजली होती, दुसरी बाजू अजून बाकी होती. छाया, तुला एक विचारतो, खरंच तुला हा धंदा आवडतो? तू हाच धंदा करणार का पुढे जन्मभर? मी छायाला विचारलं. दीपक बाबू, हाच प्रश्न मला अनेक वेळा पडतो. आपण जन्मभर असंच जगणार का? वेश्या व्यवसायाशिवाय मला दुसरं काही करता येणार नाही का? कोर्टपर्यंत आपण किती जणांबरोबर राहायचं, किती दिवस गोळ्या खायच्या, हा प्रश्न मला भेडसावत असतो. दीपक बाबू, काही काही वेळा मला धंद्याचा तिटकारा येऊ लागतो. संताप वाटतो. दिवसभर काम करून थकलेले जीव मौज करण्यासाठी आमच्याकडे येतात, पण आम्ही कधी मौज करायची? रात्रभर जागरण, दिवसा झोप, हे असंच चालणार आमचं जीवन. तुला हा धंदा सोडावासा नाही वाटत का? शंभर वेळा वाटलं असेल तसे, पण काय फायदा? खरंच सांगते हो दीपक बाबू, खूप वेळा मलाही वाटते की हा धंदा सोडावा. रस्त्यावर उपाशी मरण्याची वेळ आली तरी चालेल, पण हा नको. नटणे मुरडणे नको. गिराईक खुश ठेवण्यासाठी करावा लागणारा तो कृत्रिम प्रसन्न अभिनय नको. काही नको. माझ्या जीवनात अंधार आहे. गडद अंधाराचे साम्राज्य पसरलं आहे माझ्या जीवनात. खिन्नतेचे, कष्टाचे, निराशेचे, दुःखाचे जाळं विणलंय माझ्या भोवती नियतीने. कधीही न तुटणारे भक्कम जाळे. खूप वेळा तोडण्याचा प्रयत्न केला मी, पण मला यश आलं नाही आणि कधी येईल असंही वाटत नाही. मग तुला काय वाटतं? काय विचार केलायस तू भविष्याचा? हाच धंदा पुढे चालू ठेवणार की बदलणार मार्ग? कसा बदलू? माझ्या या खडतर जीवनात एकही आशेचा किरण नाही. कोणताही मार्ग मला सुचत नाही. मी खूप शोधते मार्ग, पण सापडत नाही. खूप वेळा वाटतं की नको हा धंदा, नको बंगला, नको ती गिराईकं, नको त्या नोटा. मला वाटतं सर्व सोडावं, एखाद्या चाळीत जाऊन राहावं, मैत्रिणीसमवेत फिरायला जावं, सिनेमाला जावं, लग्न समारंभात जावं. फार मौजा असतात चाळीत. नुसती गडबड गोंधळ, लहान मुलांचा आरडाओरडा, वृद्ध माणसांनी तरुणांवर केलेली टीका, एकमेकांच्या उखाळ्या पाखळ्या काढण्यात स्वतःला धन्य मानणाऱ्या चाळीतील बायका, नळावर पाणी भरणे.
रात्री गॅलरीत उभं राहून रस्त्यावरची मौज पाहणे वगैरे वगैरे मौज असते चाळीत. पण दीपकबाबू, एका वेश्येला, वारांगनेला, दररोज आपलं शरीर दुसऱ्या देणाऱ्या एका पापिणीला कोणता समाज थारा देणार? कोण माझं दुःख आणि भावना समजावून घेणार? कोणाला माझ्या यातना समजणार? आमच्याकरता हा समाज नाही दीपक बाबू. आम्ही समाजाचे कोणी नाही, कोणी नाही आम्ही समाजाचे. समाजाचा घटक बनण्याचा अधिकार नाही आम्हाला. आमच्याकडे सुशिक्षित येतात, अशिक्षित येतात, विवाहित येतात, अविवाहित येतात, डॉक्टर, वकील, इंजिनियर, मॅनेजर, कारकून सर्व थरातील आमच्याकडे येतात. आमच्या पापाचे वाटेकरी होतात आणि निघून जातात. त्यांना मात्र समाजात स्थान आहे, जागा आहे, पण आम्हाला मात्र नाही. असे मी विचारते, आम्हाला समाजाने दूर का टाकावे? आमच्या पापात सहभागी होणाऱ्यांना का नाही समाज दूर टाकत? का ते मोठे शिकलेले म्हणून, पैसेवाले म्हणून? जाऊ दे दीपक बाबू, आमच्या व्यथा सांगाव्या तितक्या थोड्या. दुष्कर्माबद्दल एखाद्या व्यक्तीला दूर ढकलायचे हा समाजाचा आवडता खेळ आहे. परंतु पश्चातापाने होरपळलेल्या व्यक्तीला पुन्हा समाजात जागा दिल्यास तो खेळाडूपणा म्हणता येईल, एरवी नाही. खरं आहे ना माझं म्हणणं दीपक बाबू? रास्त प्रश्न होता छायाचा. काय चुकले असेल तिचे? सत्य आरोप आहे तिचा. वेश्या ही समाजात जागा नसलेली स्त्री. पण जे वेश्येकडे जाऊन येतात, आपला कार्यभाग सांगतात, तिला मदत करतात, ते मात्र सज्जन. मी समाधानाने बसलो. सिगरेट पेटवली आणि छायाकडे बघत कादंबरीचा प्लॉट रचू लागलो. कथानक जुळू लागले. कथेचा गाभारा सापडला, मध्य सापडला, शेवट सापडला. मी माझी छोटी वही काढली आणि त्यात सुचलेले मुद्दे लिहून ठेवले. पुणे यायला अजून वेळ होता. मी सहज डोळे मिटले. मी जागा झालो तेव्हा पुणे स्टेशन आले होते. पुणे केव्हा आले हे मला समजलेच नाहीत. छाया डब्यात नव्हती. मला आश्चर्य वाटले. तिच्या जागेवर एक चिठ्ठी होती. ती मी उचलली, वाचू लागलो. सन विवी. मुंबईपासून गप्पागोष्टी करण्यास सहाय्य दिल्याबद्दल आभारी आहे. मी आपणाला सांगितलेल्या कहाणी संबंधाने काही खुलासा करणे आवश्यक आहे. संपूर्ण कहाणी काल्पनिक व रचलेली होती. त्या कहाणीवर मी लवकरच एक कादंबरी लिहिणार आहे. मी अचानक लिहिण्यापूर्वी त्या कथानकाचा उपयोग व्यवहारात करीत असते. आता मी कादंबरी लिहिणार असलेली ही माझी बावीसावी कादंबरी असेल. त्या कादंबरीचं नाव उपभोग असेल. तेव्हा माझं नाव आपल्यास समजेलच. कळावे. आपली सौ. आणि मी आश्चर्यात पुरता अडकून गेलो.